नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी गुड न्यूज आली आहे. मित्रांनो, कालपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने एकोणसाठ लाख महिलांनी अर्ज केला होता, तर ऑफलाईन पद्धतीने पंधरा लाख अर्ज करण्यात आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, तब्बल चौऱ्याहत्तर लाख महिलांनी काल संध्याकाळपर्यंत या लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले आहेत आणि यामध्ये विशेष म्हणजे एका दिवसात जवळपास साडेसात लाख अर्ज करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, या चौऱ्याहत्तर लाख अर्ज केलेल्या महिलांसाठी मोठी खुशखबर म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला निर्देश दिले आहेत की या सर्व अर्जांची पात्रता निश्चित करण्यासाठी तातडीने कार्यवाही करण्यात यावी. त्याचबरोबर पुढे म्हणाले आहेत, या योजनेची माहिती ग्रामपंचायत तसेच शहरातील वार्डा वार्डापर्यंत पोहोचली आहे. महिला भगिनींचा प्रतिसादही मोठा असल्याने त्यांची नोंदणी करण्यासाठी आवश्यकता भासल्यास केंद्रांची संख्या वाढवण्यात यावी, जेणेकरून जास्तीत जास्त महिला या योजनेमध्ये अर्ज करू शकतील. तसेच मित्रांनो, दुसरी मोठी सूचना प्रशासनाला देण्यात आली आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचा दरमहा दीड हजार रुपयांचा लाभ हा थेट महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे त्यांची ऑनलाईन माहिती भरतेवेळी त्यांच्या बँक खात्याची माहिती काळजीपूर्वक भरली जाईल याकडे लक्ष द्यायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, कालपर्यंत जे चौऱ्याहत्तर लाख अर्ज करण्यात आले आहेत ते अर्ज लवकरात लवकर पात्र करून घेण्याची सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासनाला दिली आहे. तुम्ही अजून अर्ज केला नसेल तर ऑनलाईन कसा करायचा आणि ऑफलाईन कसा करायचा या संदर्भात मागे आपण सविस्तर असे दोन व्हिडिओ बनवले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही अर्ज करण्यापूर्वी पाहू शकता आणि त्या व्हिडिओंची लिंक या व्हिडिओच्या शेवटी आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.